आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये औदुंबराच्या वृक्षाचं महत्त्व आणि त्याची कशी पूजन केलं जातं याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. औदुंबर वृक्षाचे महत्त्व, प्रदक्षिणा आणि पौर्णिमेचा पूजन याबद्दल जानकारी घेणार आहोत. या वृक्षाला कल्पवृक्ष असेही म्हणतात. आज आपण या वृक्षाचे महत्त्व, प्रदक्षिणा घालण्याचे फायदे आणि पौर्णिमेच्या दिवशी त्याचे पूजन कसे करावे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. औदुंबर वृक्षाचे महत्त्व. औदुंबर वृक्ष हे केवळ एक झाड नाही, तर ते साक्षात श्री दत्तात्रय महाराजांचे स्वरूप मानले जाते. या वृक्षाला देववृक्ष असेही म्हणतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार या झाडामध्ये सर्व देवतांचा वास असतो, म्हणूनच या झाडाची पूजा केली जाते. या झाडाचे महत्त्व. दत्तात्रय महाराजांचे वासस्थान. औदुंबर वृक्ष हे श्री दत्तात्रय महाराजांचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळे या झाडाची पूजा केल्यास थेट दत्तात्रय महाराजांचा आशीर्वाद मिळतो. औषधी गुण. या झाडामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. याच्या सालीचा, पानाचा आणि फळाचा उपयोग अनेक रोगावर उपचार करण्यासाठी केला जातो. सकारात्मक ऊर्जा. ज्या ठिकाणी औदुंबर वृक्ष असतो त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा आणि शांतता अनुभवायला मिळते. दुसरं, औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याचे फायदे. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालणे हे एक धार्मिक कर्म मानले जाते. रोज या वृक्षाला एकशे आठ प्रदक्षिणा घालण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे मिळणारे फायदे. आर्थिक समस्या दूर. अनेकदा असे मानले जाते की औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. नोकरी व्यवसायात यश. ज्यांना नोकरी किंवा व्यवसायात अडचणी येत असतील त्यांनी या वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यास त्यांना यश मिळते. विवाह आणि संतती समस्या. ज्यांना विवाहामध्ये किंवा संतती प्राप्तीमध्ये अडचणी येत आहेत त्यांनी श्रद्धेने या वृक्षाची पूजा केल्यास त्यांची मनोकामना पूर्ण होते. तिसरं, औदुंबर वृक्षाचे पौर्णिमेचे पूजन. पौर्णिमा हा दिवस पूर्ण चंद्राचा दिवस असतो. या दिवशी औदुंबर वृक्षाचे पूजन करणे विशेष फलदायी मानले जाते. चला तर पाहूया याचे पूजन कसे करावे. पूजेची तयारी. सकाळी लवकर उठून स्नान करा. पूजेसाठी लागणारे साहित्य गोळा करा. हळद, कुंकू, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, उदबत्ती, दिवा, फुल आणि स्वच्छ पाणी. दुसरं, पूजेची पद्धत. औदुंबर वृक्षाजवळ जाऊन झाडाची स्वच्छता करा. झाडाला पाणी अर्पण करा. हळद कुंकू लावून नमस्कार करा. उदबत्ती आणि दिवा लावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा घाला. एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालणे विशेष शुभ मानले जाते. प्रदक्षिणा झाल्यावर झाडाला नैवेद्य दाखवा आणि मनोभावाने प्रार्थना करा. तर मित्र हो, तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुमच्या जीवनात औदुंबर वृक्षाचे काय महत्त्व आहे, आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.